डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या डोळ्यामध्ये अश्रू पटत नाही ना? एकदा nagpur येथील sanvidhan chauk येथील डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या पुतळ्याजवळील sanvidhan प्रदान करत असलेल्या शिल्पाला जरूर भेट द्या. डॉक्टर babasaheb ambedkar हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना sanvidhan प्रदान करत आहेत आणि त्यांच्या बाजूला pandit javaharalal neharu आणि सरदार वल्लभभाई पटेल यांचे देखील शिल्प आहेत. या शिल्पामधील डॉक्टर babasaheb आंबेडकरांचे शिल्प जर पाहिले तर त्यांच्या डोळ्यांमधून अश्रू येत असलेला आपल्याला भास होतो. नेमकं हे कशामुळे झालेलं आहे हे आपल्याला माहीत नाही, पण त्या संपूर्ण शिल्पाकडे जर पाहिलं तर आपल्याला असं वाटतं की डॉक्टर babasaheb ambedkar यांना खूप दुःख होत आहे. पण जर पाहायला गेलं तर हे दुःख कशाचं होत असेल? साहजिकच डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी एवढ्या मेहनतीने लिहिलेलं sanvidhan आणि त्याचा आजकाल होणारा वापर हे पाहूनच त्यांना दुःख अनावर झालं नसेल का? असू शकतं, कारण डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी ज्या उद्देशाने या देशाचं sanvidhan लिहिलं होतं तो उद्देशच आज कुठेतरी हरवून गेलेला आहे. इतक्या वर्षांमध्ये डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचा वापर ज्या चांगल्या उद्देशाकरिता व्हायला हवा होता त्या उद्देशाकरिता झालेलाच नाही आणि त्याच संविधानाचा वापर आज प्रत्येक राजकीय पक्ष व नेते व इतर अनेक संघटना स्वतःच्या फायद्यासाठी वापरत आहेत. त्याचे त्यांना खरोखरच खूप दुःख होत असेल. त्यामुळेच देखील हे शिल्पसुद्धा आपल्याला हेच सांगण्याचा प्रयत्न करीत आहे का? आणि जर आजच्या काळामध्ये डॉक्टर babasaheb ambedkar जर असते आणि आजच्या काळामध्ये संविधानाचा केला जाणारा वापर पाहून ते नक्कीच दुःखी झाले असते. या शिल्पाकडे पाहून आपल्याला नक्कीच वाटेल की डॉक्टर babasaheb ambedkar यांना नक्कीच खूप दुःख झालेलं असेल. nagpurच्या sanvidhan चौकामध्ये असणाऱ्या डॉक्टर babasaheb आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील या sanvidhan प्रदान करणाऱ्या शिल्पामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या चेहऱ्याकडे पाहून आपल्याला नक्कीच वाटेल की त्यांना आजकाल संविधानाचा होणारा गैरवापर पाहून त्यांना नक्कीच दुःख झालं असेल.